सर्वात प्रथम तर सर्वांना नमस्कार. तुमचे सर्वांचे खूप स्वागत आहे. आज आपण आई काळूबाईची कथा पाहणार आहोत. marathi story corner चॅनलमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात वाई तालुक्यातील मांढरदेव येथील श्री काळेश्वरी उर्फ काळूबाई या देवीचे मंदिर आहे. वार्षिक यात्रा पौष महिन्याच्या पौर्णिमेला असते. तिला शाकंभरी पौर्णिमा किंवा चुडी पौर्णिमा असेही म्हणतात. श्री काळेश्वरी देवी आदिमाया पर्व पार्वतीचे रूप आहे. ही देवी नवसाला पावणारी असल्याने नवस पूर्ण करणारे भाविक वर्षभर येत असतात. महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात ही देवी येते. समुद्रसपाटीपासून पाच हजार फूट उंचीवर असलेल्या गर्द करवंदीच्या वनराईत विराजमान असलेल्या काळूबाईचे स्थान भौगोलिकदृष्ट्या शंभू महादेवाच्या डोंगररांगेत पुणे, सातारा या दोन जिल्ह्यांच्या तसेच वाई, भोर, खंडाळा या तीन तालुक्यांच्या हद्दीवर आहे. तसेच मांढरदेवी काळूबाई हे देवस्थान सह्याद्री पर्वतरांगेतील एका डोंगरावर आहे. तसेच तेथे पोचण्यासाठी पुण्याहून भोर मार्गे तसेच साताऱ्याहून वाई मार्गे घाट लागतो. आजूबाजूचा परिसर अतिशय निसर्गरम्य आहे. तसेच मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी पुणे जिल्ह्यातील भोर मार्गे मोठा घाट लागतो. तसेच साताऱ्याहून सुद्धा येताना वाई मार्गे घाट लागतो. मांढरदेवीचे मंदिर मंदार पर्वतावर आहे. तेथे मांडव्य ऋषीचे वास्तव्य होते. त्यामुळे मांडव्य या शब्दाचा अपभ्रंश होऊन मांढर शब्द झाला असावा असे मानले जाते. पूर्वजांकडून असं सांगण्यात येतं की पुरातन काळात दक्षिण भारतात दानवांनी त्रास देण्यास सुरुवात केली होती. तेव्हा आदिमाया पार्वतीने महाकालीच्या रूपात त्यांचा विनाश केला व मंदार पर्वतावर ती विश्रांतीसाठी आली आणि तेथेच स्थापन्न झाली असे सांगण्यात येते. मांडव्य या शब्दापासून मांढर हा शब्द झाला असे सांगण्यात येते. दक्षिण भारतात दानव त्रास द्यायचे. तसेच देवीचे मंदिर कधी कोणी बांधले याची नोंद नाही, पण मंदिराच्या हेमाडपंथी शैलीतील बांधकामामुळे हे मंदिर बरेच प्राचीन असल्याचे समजून येते. मांढरदेवीच्या डोंगरावरील काळूबाईच्या मंदिरापेक्षा महादेवाचे हेमाडपंथी मंदिर अधिक प्राचीन असावे असे मानले जाते. हे मंदिर हेमाडपंथी शैलीतील असल्याने मध्ययुगातील उत्तरार्ध देवगिरीच्या यादव सम्राट सिंगन यांच्या कारकिर्दीत इसवी सन बाराशे ते बाराशे दहा ते बाराशे सत्तेचाळीसच्या दरम्यान ते बांधले असावे असा अंदाज लावला जातो. कोल्हापूर या भागावर पन्हाळा येथील शिलाहार या सम्राट चालुक्याच्या सामंतांच्या घराण्यातील अखेरचा राजा दुसरा भोज याची सत्ता होती. या राजाने मांढरदेवी शेजारचा पांडवगड हा किल्ला किल्ला बांधला. तसेच वाई परिसरातील केळंजागड, वैराटगड, चंदनवंदन हे किल्लेही बांधले. इसवी सन बाराशे नऊ मध्ये सम्राट सिंगनने राजाचा पराभव करून यादवांची सत्ता प्रस्थापित केली. आपले साम्राज्य मोठ्या प्रमाणात पसरवले. राजकीय व सांस्कृतिक एकात्मतेसाठी यादव राजांनी गावोगावी हेमाडपंथी मंदिरे उभारली आणि ही मंदिरे इतर मंदिरांपेक्षा वेगळी होती. यादवांकडे असलेल्या हेमाद्री पंत याने विकसित केलेली हे हेमाडपंथी ही शिल्पशैली होय. विशिष्ट आकाराचे दगड एकमेकांवर शास्त्रीय प्रद पद्धतीने बसवून मंदिरे उभारली जात. या बांधकामात चुन्याचा अगर लोखंडाचा वापर केला जात नाही हे त्या काळचे वैशिष्ट्य होते. हेमाडपंथी मंदिराला ऊन, वारा, पाऊस, धुके यामुळे या बांधकामातील एखादा दगड जर घसरून किंवा झिजून पडला तर सर्व तोल बिघडून मंदिर भुईसपाट होऊ शकते. कारण या बांधकामात दोन दगडांच्या मध्ये चुन्याचा वापर केला जात नाही. त्यामुळे बांधकाम एकजीव होत नाही अशी माहिती पुरातत्व खात देत. त्यामुळं काळूबाईच्या मंदिराशेजारील महादेवाचे मंदिर देखील पडलेले असावे, कारण ते हेमाडपंथी काळातील होते. यामुळे काळूबाईचे मुख्य मंदिर हे हेमाडपंथी नसून हे आताच्या काळातील बांधकाम दिसते. या बांधकामात चुन्याचा वापर केला ना केला असावा बहुतेक. काळूबाई मंदिर हे महादेवाच्या मंदिरानंतर काही वर्षांनी बांधले गेले असावे. शिवकाळात म्हणजे इसवी सन सतराव्या शतकाच्या मध्याला जी हेमाडपंथी मंदिरे बांधली गेली त्याच शैलीतील हे मंदिर आहे. पूर्वी हे मंदिर केवळ दहा फूट लांब व पाच फूट रुंदीचा एक खण होता. खण म्हणजे हे मूळ मंदिर होय. या दगडी मंदिराला पूर्वी शिखर नव्हते. दहा फूट लांब व पाच फूट रुंदीचा एक खण असायचा. तसेच याच काळात मंदिरासमोर दीपमाळा उभारण्याची पद्धत रूढ झाली असावी. या मंदिरासमोर पंधरा फूट उंचीच्या दोन दीपमाळा आहेत. यावरून हे मंदिर इसवी सन सोळाशे पन्नास ते सोळाशे सत्तरच्या दरम्यान बांधले असावे असे वाटते. महाराष्ट्रातील भगवान शंकराच्या आणि खंडोबाच्या अनेक मंदिरासमोर दीपमाळा असलेल्या असतात. काळूबाई ही शंकराची पत्नी तसेच स्कंद माता म्हणजे खंडोबाची आई असल्याने तिच्याही मंदिरासमोर त्या काळात दीपमाळा उभारल्या असाव्यात असे सांगितले जाते. दीपमाळा उभारण्याची पद्धत खूप पूर्वीपासून झाली असावी. स्कंदमाता म्हणजे खंडोबाची आई. काळूबाईच्या मूळ मंदिराच्या दक्षिण उत्तर बाजूला प्रत्येकी एक याप्रमाणे दोन खणाचे बांधकाम इसवी सन सतराशे स पन्नासच्या दरम्यान झाले असावे. मूळचा खण व नंतरचे दोन खण असे मिळून तीन कण म्हणजे मंदिराचा गाभारा होय. हा गाभारा पंधरा फूट लांब, दहा फूट रुंद आहे. या गाभाऱ्यातील शिखराचे बांधकाम इसवी सन सतराशे पन्नास साली करण्यात आले. हे काम करीत असताना तेलीबाबा या कारागिराचा शिखरावरून पडून मृत्यू झाला. त्याची समाधी मंदिराजवळच बांधली आहे आणि ती आतासुद्धा दिसून येते. काळूबाईच्या मूळ मंदिराच्या दक्षिण बाजूला खणाचे बांधकाम झाले आहे. मंदिराच्या पायरीवर एक फलक लावलेला असून त्यावर असे समजते की चार फेब्रुवारी अठराशे बासष्टच्या नोंदीनुसार देवीचे मूळ नाव काळेश्वरी असे आहे. या देवस्थानाला पंधरा एकर जमीन आहे. त्याची देखभाल करण्याची जबाबदारी रावजी बिन सजनाजी गुरव यांच्याकडे आहे. होती. गुरव यांच्याकडे होती. शेतीच्या उत्पन्नातून जे मिळायचे त्यातून देवीच्या देवीची पूजा अर्चा करीत असे. आज त्यांच्या वंशजांना परंपरेने देवीची पूजा अर्चा करण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे. मांढरदेवी येथे देवीचे स्वयंभू स्थान असून मूर्ती चतुर्भुज आहे.
देवीच्या उजव्या हातात त्रिशूल आणि तलवार आहे, तर डाव्या हातात ढाल आणि दैत्याची मान पकडलेली आहे. देवी उभी असून एक पाय दैत्याच्या छातीवर ठेवलेला आहे. संपूर्ण मूर्तीला शेंदूर लावलेला आहे. देवीला बारमाही साडी नेसवलेली असते व इतर वेळी देवीच्या चेहऱ्यावर चांदीचा तर यात्रोत्सवात सोन्याचा मुखवटा बसवला जातो आणि देवीचे वाहन सिंह आहे. मांढरदेवी स्वयंभू चतुर्भुज आहे. मांढरदेवीतील काळूबाई मंदिर नेमके केव्हा बांधले गेले याचा इतिहास उपलब्ध नाही व कोणतेही कोणतीही दस्तावेज उपलब्ध नाही. तसेच काहींच्या मते हे पांडवकालीन मंदिर आहे. तथापि याला कारण पांडव या भागात आलेलेच नव्हते. वाई ही महाभारत काळातच विराट नगरी होती. पांडव अज्ञातवासात येथे पांडवगडावर राहिले होते असे सांगितले जाते. या समजुतीला इतिहास तज्ज्ञांना कोणताही पुरावा सापडलेला नाही. वाई परिसरातील अनेक स्थळांना नावे दिलेली आहेत. पांडवगड, वैराटगड, भीमकुंड पांडवांच्या नावावरून किंवा घटकांवरून असे तज्ज्ञांचे मत आहे. मांढरदेवीच्या डोंगरावरील महादेवाच्या मंदिरात प्राचीन काळी मांडव्य ऋषी तपसरे तपस्या करीत होते. ते शिवभक्त होते, परंतु त्यांना त्यांच्या या तपस्येत एक दैत्य त्रास देत होता. या त्रासापासून मुक्तता व्हावी अशी त्या ऋषींनी भगवान शंकराकडे प्रार्थना केली. तेव्हा भगवान शंकराने देवी महाकालीच्या द्वारे या दैत्याचा विनाश केला. म्हणून महाकालीच्या कृपेने त्रास दूर झाल्यामुळे डोंगराच्या शिखरावर तिचे मंदिर बांधले गेले. मांडव्य ऋषीवरून त्या देवीला मांढरदेवी आणि त्या गावाला मांढरदेव असे नाव दिले गेले. दुसरी आख्यायिका सांगितली जाते. या दोन्ही आख्यायि आख्यायिकेवरून असे समजते की आजपर्यंत काळूबाई देवीचे मंदिर किती प्राचीन आहे, तसेच नक्की इतिहास काय आहे हे अजून समजलं नाही. मांढरदेवी गावामध्ये अजूनसुद्धा गावकऱ्यांमध्ये दोन्ही आख्यायिकेवरून मतभेद सांगितले जाते. हे नक्की आहे की मांढर डोंगराचे महत्त्व प्राचीन काळापासून असल्यामुळे तो एक ऐतिहासिक डोंगर मानला जातो.